सद्गुरू बाळूमामा यांना त्यांच्या वडिलांनी गुरराख्याचे काम का लावले असेल? तर त्यांच्या वडिलांना आपला मुलगा इतर शहाण्या मुलांप्रमाणे व्यवस्थित असावा असे कोणा बापाला वाटत नाही. मायप्पांनी बाळाप्पाला वळण लावायचे ठरविले. मायप्पा स्वतः शेती सांभाळून गाडी भाडे मिळवून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवीत. जैन व्यापारी चंदूलाल शेटजी अक्कोळात होते. त्यांच्या घरी जनावरे राखण्यासाठी बाळाप्पाला चाकरीवर ठेवण्यात आले. धनगराचे पोर म्हणून पंधरा वर्षाच्या बाळाप्पाला राहण्यासाठी गोठ्याचा एक कोपरा दिलेला होता. त्याला जेवण्यासाठी एक थाळी व पाण्यासाठी तांब्या दिला होता. त्या थाळीला एक छिद्र पडले होते. ती थाळी व तांब्या बाळाप्पा पासून घासून पुसून लकलकीत ठेवीत असे. त्या वस्तू एका कोनाड्यात ठेवलेल्या असत. रात्रीची वेळ होती. दिवसभर दमलेला बाळाप्पा झोपला होता. शेटजीची आई काही कारणासाठी गोठ्यात गेली. तिला एक नवलपूर्ण दृश्य दिसले. गोठ्यात दिवा नसूनही लख्ख प्रकाश पडला होता. त्या प्रकाशाचा उगम थाळीच्या छिद्रातून एखाद्या बॅटरीप्रमाणे असल्याचे जाणवत होते. त्या प्रकाश झोतात त्या बाईला त्याच्या बस्तीचे दर्शन झाले. ती थाळी सामान्य वस्तू नाही अशी तिची भावना झाली. तिने ती थाळी व तांब्या अतिपवित्र वस्तू मानून आपल्या देवघरात पूजेत ठेवल्या. बाळूमामांना दुसरी थाळी दिली. ते मामांना आवडले नाही. मामा ते काम सोडून घरी आले. योगायोग असा की थाळी पूजेत ठेवल्यापासून सेठजीची व्यापारामध्ये भरभराट होत चालली होती. Thank you so much. तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला बेल सबस्क्राईब करा आणि thank you so much. बाळाप्पाचे इच्छेविरुद्ध लग्नाचा आग्रह पुढील भागामध्ये मी सांगणार आहे तुम्हाला, तरी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much guys.